AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
मालेगावात आता वाहतूक पोलीसही ॲक्शन मोडवर आले आहेत. शहरातील वाहतुकीचे नियम पायदळी तुडवणाऱ्या बेफिकीर वाहनचालकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू करण्यात आली आहे. शहरातील प्रत्येक प्रमुख चौकात एक अधिकारी आणि तीन पोलीस कर्मचारी अशी विशेष नेमणूक करण्यात आली असून फक्त एका दिवसात तब्बल चौऱ्याण्णव वाहनचालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेतून सुमारे लाखभर रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. बेशिस्त वाहनचालकांमुळे शहरातील मुख्य रस्त्यांवर निर्माण होणारी वाहतूक कोंडी थोपवण्यासाठी वाहतूक विभागाने विशेष मोहीम राबवली आहे. या मोहिमेत मुख्यत्वे ट्रिपल सीट, परवान्याशिवाय दुचाकी चालवणे आणि कर्णकर्कश सायलेन्सर वापरणे यांसारख्या नियमभंग करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. दिवसभर विविध ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळून पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन वाहतूक विभागाकडून करण्यात आले आहे.
माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या आदेशान्वये आणि एस पी कॅम्प सर व एस पी शहर डिव्हिजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी संध्याकाळी अठराशे ते वीसशे वाजेच्या दरम्यान ट्रिपल सीट जे चालक आहे यांच्यावर विशेष कारवाई करण्याकामी नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. या नाकाबंदी मालेगाव शहरामध्ये जाफरनगर मोरी, खोका नाका, मोसम पूल, मोतीबाग नाका व एकात्मता चौक अशा पाच ठिकाणी हे नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. सदर ठिकाणी वाहतुकीचे दोन अंमलदार व संबंधित पोलिसांचे दोन अंमलदार असा बंदोबस्त देण्यात आला होता. नाकाबंदी दरम्यान एकूण ब्याण्णव ट्रिपल सीट चालकांविरुद्ध तसेच कर्कश आवाजाचे सायलेन्सर दोन बुलेट चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आली असून ऑनलाईनने एकूण एक्क्याण्णव हजार पाचशे रुपयाचा दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. सदर नाकाबंदी दरम्यान माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्रीयुत संधू सर यांनी जाफरनगर मोरी व एकात्मता चौक या ठिकाणी सरप्राईज भेट दिली व संबंधित अधिकारी व अंमलदारांना योग्य त्या सूचना व मार्गदर्शन केले.